माझी लाडकी बहीण योजनेची चर्चा सुरू असताना दुसरीकडे बातमी आहे सुप्रिया सुळेंच्या एका टीकेची. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या रक्कम अदा करण्याच्या कार्यक्रमाला हजर न राहणाऱ्या बहिणींचे फॉर्म्स रद्द करण्याची धमकी देणारे स्वतःला भाऊ म्हणवत आहेत अशी टीका खासदार सुप्रिया सुळेंनी केली आहे. हिंमत असेल तर या कार्यक्रमाला न जाणाऱ्या एकाही बहिणीचा फॉर्म रद्द करून दाखवाच असं आव्हान सुद्धा त्यांनी दिलंय. दरम्यान बहिणीला कार्यक्रमाला बोलावून गर्दी दाखवून स्वतःची पाठ थोपटून घेता असं म्हणत बहीण भावाचं हे नातं एवढं स्वस्त नसतं असा निशाणा सुद्धा त्यांनी साधलाय. नेमकं काय ट्विट सुप्रिया सुळेंनी केलंय आपण पाहूया. लाडकी बहीण योजनेच्या रक्कम देण्याच्या कार्यक्रमाला हजर न राहणाऱ्या बहिणींचे फॉर्म्स रद्द करण्याची धमकी देणारे हे जे भाऊ आहेत ते स्वतःला भाऊ समजतात. हिंमत असेल तर या कार्यक्रमाला न जाणाऱ्या एकाही बहिणीचा फॉर्म रद्द करून दाखवाच असं आव्हान सुप्रिया सुळेंनी ट्विटद्वारे सरकारला दिलंय.